AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गडचिरोली जिल्ह्यातील झिंगानूर भागात अवैध दारू विक्रीसोबतच चारचाकी वाहनासह तब्बल 20 लाखांहून अधिक मूल्याचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. 21 मे 2025 रोजी सिरोंचाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली झिंगानूर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे या कारवाईत नावाजलेल्या तिघा संशयितांवर मोठी फटकेबाजी केली आहे. पोलिसांनी झिंगानूरच्या एका घरात 12,400 सीलबंद देशी दारूच्या बाटल्या, ज्यांची किंमत किमान 12,40,000 रुपये असून ते जप्त केले आहेत. या दारू पुरवठ्याचा तपास करत असताना त्यांनी समया बापू दुर्गम आणि सडवली बापू दुर्गम यांच्या घरी छापा टाकला. मात्र दोघे आरोपी पोलीस येण्याची माहिती मिळताच पळून गेले. त्यांच्या घराच्या अंगणात उभ्या असलेल्या महिंद्रा बोलेरो वाहनातून आणखी 4,80,000 रुपयांचा दारूच्या 4800 बाटल्या आणि चारचाकी वाहन जप्त करण्यात आले. या एकूण 20,70,000 रुपयांचा मुद्देमालासह कोरे कोरके गावडे याला अटक करण्यात आली आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. चौकशीत कारे कोरके गावडे यांनी या दारूचा पुरवठा रुपेश कारंगला कडून होत असल्याचे कबूल केले आहे. सदर गुन्ह्यात गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित आरोपी विरुद्ध उपपोलीस स्टेशन झिंगानूर येथे कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल, उपविभागीय पोलीस अधिकारी सिरोंचा संदेश नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे.